अ, नमस्कार शेतकरी दादा, अ, नाव सांगा.
नमस्कार. गणेश साहेबराव जाधव, वाडी तुळजापूर,
अ, मुक्काम पोस्ट तुळजापूरवाडी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्वद एकोणपन्नास सतरा पंचावन्न शहात्तर.
बरं बरं. आता मागच्या अतिवृष्टीमध्ये हा प्लॉट जवळपास पूर्ण खराब झाला होता, बरोबर आहे?
हं, हो ना.
करप्याचं अति म्हणजे अ, खूप मोठ्या प्र प्रमाणात प्रादुर्भाव झाला होता. एक्स्ट्रीमन पीक शक्ती फवारून किती दिवस झाले?
पंधरा दिवस झाले सर.
पंधरा दिवस, बरोबर आहे ना?
हं, हं.
काय वाटलं समजा फवारणीनंतर?
फवारल्यानंतर सर फरक पडला, हिरवीगार झाली.
आता हा प्लॉट पूर्णतः सोडून देण्याच्या याच्यात आला होता, बरोबर आहे?
नाही तर <clears throat> हो हो.
फक्त एका फवारणीमध्ये हिरवागारही झाला आणि करप्या पूर्णतः थांबला.
हं, हो. हं.
नवीन पानं आपण आता चार पाच तोडून पाहिली, काय वाटलं?
हो ना, चांगले वाटले.
डाग नाही आहे ना?
नाही ना.
आता हे नवीन आलेलं पान ते घ्या एकदा. आहे डाग त्याच्यावर?
नाही. पहा.
साधा सिंपल करप्याचा डागही नाही आणि पूर्ण प्लॉटमध्ये हिरवेगारपणा आहे.
नाही.
आता हा हा जो प्लॉट दिसतोय हा म्हणजे हळद सोडून देण्याच्या याच्यात आली होती ते अतिवृष्टीमुळे, बरोबर आहे?
हं, हो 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 ना.
अं, आणि त्या फवारणीनंतर करप्याही पूर्ण थांबला आणि हिरवेपणाही आला.
हो हो.
जे आहे ते खरं आहे, बरोबर आहे?
हो.
बाकी शेतकऱ्यांना फवारायला पाहिजे का?
फवाराय पाहिजे सर.
कशामुळं?
कशामुळं तर हे करपा आहे, याचा पराभव कमी होत आहे ना.
हम्म, हम्म. हां हां प्र प्र प्रादुर्भाव पूर्णतः थांबतो आणि नवीन पानावर तर म्हणजे काही हेच होत नाही आणि हिरवेगारपणा आणतं.
हं, हां हां, कमी होत आहे. नवीन पानावर काहीच नाही सर. हं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या ज्या आपल्याला चार चार पाच पाच फवारण्या कराव्या लागायच्या त्या आता
हो ना. त्या दोनच फवारण्यात मिटायले ना आपले दोन, एक दोन.
एकाच न दुसरी कोवा करायची, एका दुसरी करायची गरजच नाही आहे त्याला.
हो ना, हो ना. हो सर.
ते एकदा पानावर पडलं की तो आंतरप्रवाहासारखा आत जातो, एकवीस दिवस करप्या येत नाही आणि एकवीस दिवसानंतर करप्या येतच नाही.
हं. हो ना.
म्हणजे शेतकऱ्यांना तारक आहे, बरोबर आहे?
हं. हो सर.
चालतं चालतं, धन्यवाद.
धन्यवाद. राम राम.